नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मंडळी, अशी मान्यता आहे की सृष्टी रचयिता ब्रह्मदेवाने जेव्हा जीव आणि मनुष्याची रचना केली तेव्हा ब्रह्मदेवांनी आपल्या निर्मित संसाराकडे पाहिले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचं जाणवलं. म्हणजे वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट झाले. तेव्हा ब्रह्मदेवांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेनं आपल्या कमंडलूतील पाणी पृथ्वीवर शिंपडले. धरतीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसऱ्या हातावर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्मदेवांनी त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणांच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे नाव दिले गेले. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला भागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्मदेवांनी याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा श्रीकृष्णांना पाहिले तेव्हा देवी त्यांचे रूप पाहून मोहित झाली आणि श्रीकृष्णांना पती स्वरूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट श्रीकृष्णांना कळाल्यावर त्यांनी स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचं सांगितलं. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी श्रीकृष्णांना देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील, म्हणजे श्री विष्णू आणि सरस्वतींचे पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम श्रीकृष्णांनी देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली. तर मंडळी, अशा प्रकारे सरस्वतीचा जन्म झाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.